नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरामध्ये शिवसेना पक्षातर्फे सौ गीता तुषार नवले, धीरज जवाहरलाल कलंत्री हे उभे असून आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शक्ती प्रदर्शन करीत प्रभाग पिंजून काढला व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले.
नमस्कार, मी सौ गीता तुषार नवले, प्रभाग क्रमांक सतरामधून क या या गटातून मी महिला उमेदवारी केली आहे. माझ्या माझा पक्ष शिवसेना असून माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. मी प्रभागातील सर्व मतदारांना, माता भगिनींना व बंधूंना कळकळीची विनंती करते की ह्या वेळेला तुम्ही बहुसंख्य मतांनी मतदान करा आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या, जेणेकरून आम्ही त्या सेवेची त्या संधीचं सोनं करू आणि आम्ही पूर्णपणे तुमच्या विश्वासास पात्र ठरू. आम्ही प्रभागातील सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि खास करून मी महिलांसाठी ज्या उपाययोजना आहेत त्या तुम्हाला मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहील आणि पूर्ण आपल्या परिसराचा, मिल परिसराचा, प्रभागाचा आपण सर्वांगीण विकास करू. एक वेळेस आमच्यावर विश्वास ठेवून बघा, आम्ही नक्कीच तुमच्या विश्वासात पात्र ठरू
निशाणी आणि बटन सांगून.
आणि तुम्हाला ध धनुष्यबाण या चिन्हाचे बटन दाबायचे आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची एक संधी द्यायची. धन्यवाद.
नमस्कार, मी धीरज जवाहरलाल कलंत्री. वार्ड क्रमांक सतरामध्ये शिवसेनेच्या प्रचाराची आम्ही शुभारंभ हा दक्षिणमुखी मारुती येथून केला होता और आणि सांगता आज दक्षिणमुखी मारुती येथेच करीत आहोत. मी जनतेला आवाहन करतो की त्यांनी निर्भीडपणे परिवर्तन घडवून आणावे व प्रभागाचा विकास कामे घडतील यासाठी आम्हाला संधी द्यावी. दहशत दहशतीला धारा देऊ नये येथे आणि पाच वर्षात तुमची विकास कामे करण्यासाठी तुम्ही एक नगरसेवक निवडावा, जनसेवक निवडावा. जनसेवक म्हणून मी काम करेल. त्यासाठी मला मी धीरज जवाहरलाल कलंत्री शिवसेना पक्षातून शिव धनुष्यबाण या चिन्ह हे माझं चिन्ह आहे. त्या चिन्हावर बटन दाबून आणि मला मतदान करावे व निवडून आणावे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.